नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर सध्या आंब्याचं सीझन सुरू आहे आणि आमरस खाऊन कंटाळा आला असेल तर असं काहीतरी वेगळं खायला असेल मुलांना तर मुलंही नक्की आवडीने खातील आणि टिफिनमध्ये द्यायलासुद्धा मुलांना नक्कीच आवडतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी जाड रवा घेतलाय, तर इथे बारीक रवा घेतला तरीसुद्धा चालेल, पण हा उपमा बनवतो तोच रवा घेतलेला आहे. तर इथे आपण सेम वाटीनीच एक वाटी रवा एक वाटी आंब्याचे काप घेतलेत. मोठा एक आंबा घेतला होता, त्याचेच एवढे एक वाटीभर असे काप झालेले आहेत. छोटे आंबे असतील तर 2 आंबे लागतील. एकाच वाटीनी सर्व साहित्य मोजून घ्यायचे, म्हणजे अजिबात केक बिघडत नाही. तर इथे आपण आता अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त अशी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेच्या ऐवजी बारीक चिरलेला गूळ घेतला तरीसुद्धा चालेल, आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त गोड. त्याच वाटीने आपण इथे आता अर्धी वाटी एवढं दूध घालून घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतले. फिरवल्यानंतर आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेतोय. तर अर्धी वाटी एवढं गव्हाचं पीठ घातले. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा घातला तरीसुद्धा चालेल. इथे आपण पोहे खायच्या चमच्यानी 4 चमचे तेल घेतलं होतं, जे आपण रोजच्या जेवणात वापरतो तेच तेल घालून घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतले. सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. मिक्सरच्या भांड्याला हे मिश्रण थोडंसं चिटकलेलं राहतं म्हणून थोडंसं दूध घालून परत हे फिरवून घेतले आणि सर्व हे काढून घेतले मिश्रण. आता यामध्ये घालायची 1 चमचा एवढी बेकिंग पावडर. आता त्याच चमच्याने आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे टेस्ट छान येते. तर हे सर्व एकाच दिशेने आता आपण फिरवून घेणार आहोत. थोडंसं दूध लागलं तर दूध घालून घ्यायचं आहे. मिश्रण घट्टसर वाटते म्हणून 1-2 चमचे एवढं परत दूध घालून घेतले आणि हे मिश्रण सगळं एकजीव करून घेतले आणि वेलची पूड घातलेली आहे. तर व्हिडिओ ऑफ झाला होता वेलची पूड घालताना. केक बनवताना कढईमध्ये अगोदरच मीठ घालून घ्यायचं आणि ते कढई गरम करायला ठेवायची, म्हणजे आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर लगेच ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. तर हे गरम करून घेतले बघा, आता भांडं ठेवून घेतले आपण आणि वरतून आता आपण झाकण ठेवून याला 30 ते 35 मिनिट असंच ठेवून देणार आहोत, मध्ये आधी उघडायचं नाही. तर हे बघा 35 मिनिटानंतर छान केक तयार झालेला आहे, मस्त कलरही आलाय. तर हे बघा मस्त जाळीदार असा केक तयार झालाय, वरतूनही चॉकलेटी कलर आलाय मस्त. तर असा आतमधून याला मँगो कलर आलेला असणार. तर आता मी हे तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा एकदम मस्त स्पॉन्जी असा केक तयार झालाय. ह्याच मिश्रणाचे आप्पेसुद्धा छान होतात आणि आप्पे केक म्हणून किंवा कप केकसुद्धा छान होतात. तर यात हे बघा आपण कट करून घेतोय, अगदी मस्त स्पॉन्जी असा केक तयार झालाय. अगदी हा केक गरम आहे, वाफा निघतायत अजून. मस्त जाळीदार आणि एकदम स्पॉन्जी असा केक तयार झाला आहे. अगदी झटकीपट होणारा केक आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.